ड्रॅगन फ्रूटची शेती करताना जर तुम्हाला या गोष्टी माहिती नसतील तर निश्चितच तुमचा तोटा होऊ शकतो. पण तळसंदे येथील शिवाजी चव्हाण यांची 4 एकरमध्ये ड्रॅगन फ्रूटची फळबाग आहे. ते सांगतात की छाटणी आणि तोडणीसाठी मजूर घ्यावे लागतात, पण इतर कामं मात्र आम्ही स्वतःच करतो. 2 ओळीमधील अंतर 11 फूट आणि 2 झाडामधील अंतर हे 7 फूट असं ठेवूनच आम्ही ड्रॅगनची ही फळबाग तयार केली. ते तरुणांना सांगतात की जर नोकरीच्या मागे लागलात तर निश्चितच तुम्हाला तितका पैसा किंवा यश मिळणार नाही जितकं तुम्हाला शेतीमधून मिळू शकतं. जर शेतीमध्ये तुम्ही 8 ते 10 तास चांगलं काम केलात तर निश्चितच शेती तुम्हाला चांगला फायदा देते. शेतीच्या जीवावरच स्वतः त्यांनी 1.25 एकरपासून 4 एकरपर्यंत शेती घेतली. त्याचबरोबर ट्रॅक्टर घेतला, स्वतःची गाडी घेतली आणि ते म्हणतात या पाठोपाठच यश कसं अजून चांगलं मिळेल याकडे आम्ही चाललो आहोत. पण तिसऱ्या वर्षापासून 20 ते 25 टनापर्यंत या फळामधून उत्पादन मिळतं हे मी खात्रीशीर सांगतो असं शिवाजी म्हणतात. त्याचबरोबर 5 एकर ऊस आणि 1 एकर ड्रॅगन शेती यामधून मिळणारा फायदा अगदी एकसारखा आहे. त्यामुळे तुम्ही बघा, 1 एकरमध्ये जर तुम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती केलीत तर निश्चितच तुम्हाला 8 ते 10 लाख रुपये एका तोडणीमागे मिळूच शकतात आणि त्यामागे योग्य मार्गदर्शन आणि चांगली रोपं शिवाजी चव्हाण हे सुद्धा प्रोव्हाइड करतात. त्यामुळे आपल्या शेतीच्या जोरावर शिवाजी चव्हाण यांनी सुद्धा आपल्या आयुष्यात यश खेचून आणलंच आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.